नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मुंबईत मतदार यादीत Gujarati, Bengali, Odia आणि तमिळ भाषेत मतदारांची नावे मराठीला डावलल्याच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक. परभाषेत असलेल्या मतदार याद्या मनसे पदाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर फेकल्या. राष्ट्रवादीचा रुपाली ठोंबरे पाटील यांना धक्का. राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील यांची उचलबांगडी. रुपाली पाटील यांचा खुलासा येण्याआधीच ठोंबरेंना पदावर काढलं. Gondia Bhandara नगर परिषद नगरपंचायतमध्ये भाजप स्वबळावर लढणार, भाजप नेते परिणय फुके यांची माहिती. Gondia Bhandara त नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये भाजपचा झेंडा फडकणार असल्याचंही फुकेंनी सांगितलंय. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या बोर्डवरून गोपीनाथ मुंडेंचं नाव गायब. गोपीनाथ मुंडेंनी उभारलेला कारखाना विकल्याच्या चर्चांना आता उधाण. या चर्चांसंदर्भात Pankaja Munde काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष. स्वामी मठावरील कारवाई विरोधात मनसे आक्रमक. ठाण्याच्या महापालिका मुख्यालयावर मनसे मोर्चा, मनसे नेते Avinash Jadhav यांच्या नेतृत्वात आंदोलन. Solapur आत दुचाकी चोरीचा पर्दाफाश, 35 दुचाकींसह अटक. जेल रोड पोलिसांच्या डीबी पथकाकडून लाखो रुपयांच्या गाड्या जप्त. आत्ताच्या घडीची मोठी बातमी म्हणजे अभिनेता Dharmendra यांची तब्येत बिघडली. Dharmendra यांच्यावर अनेक दिवसांपासून उपचार सुरू. तब्येत खालावल्याने Dharmendra यांना ventilator वर हलवले. बॉलिवूड दिग्गज अभिनेते Dharmendra यांची तब्येत खालावली आहे. गेल्या काही दिवसांपासून ते मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात भरती आहेत. डॉक्टरांची एक टीम त्यांच्यावर या ठिकाणी उपचार करत आहे. आज त्यांची तब्येत अचानक खालावल्याने त्यांना आयसीयू ventilator वर हलवल्याचं सूत्रांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार Dharmendra मागील आठवड्यापासून रुग्णालयात भरती आहेत. भरती करते वेळी त्यांची तब्येत स्थिर होती, मात्र शनिवारी सकाळी त्यांची तब्येत अचानक खालावली आहे. त्यांच्या परिवारातील सदस्यांना माहिती मिळताच त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. डॉक्टरांनी सांगितलंय की Dharmendra सध्या उपचारांना प्रतिसाद देत आहेत, मात्र अजूनही त्यांच्या प्रकृतीत अपेक्षित सुधारणा झालेली नाही. वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मुंबईत मतदार यादीत Gujarati, Bengali, Odia आणि तमिळ भाषेत मतदारांची नावं मराठीला डावलल्याच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून मतदार याद्यांमधील घोळ उघडकीस आणण्याचं काम मनसे पक्षाकडून सुरू आहे. चारकोप मतदारसंघात सर्वाधिक घोळ मतदार याद्यांमध्ये आढळून आलाय. यासोबतच अनेक मतदारांची नावं मराठीऐवजी Gujarati, Bengali, Odia आणि तमिळ भाषेत देखील आढळून आल्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे. मनसे चारकोप विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांनी याच मुद्द्यावर आक्रमक होत चारकोप विधानसभा निवडणूक अधिकारी कार्यालयात धडक मोर्चा काढला. यावेळी परभाषेत छापण्यात आलेल्या मतदार याद्या दिनेश साळवी यांनी निवडणूक अधिकाऱ्याच्या तोंडावर फेकून या याद्या त्वरित मराठी कराव्यात असा इशारा दिलाय. वेळेत यात सुधारणा झाली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशाराही साळवी यांनी यावेळी दिलाय.
बरोबरच आता या माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा मतदार यादीवरती काम करत होतो, दुबार, तिबार, चौबार नावं तर आलेली आहेत, पण आता अक्षरशः महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा अपमान झालेला आहे. मराठी भाषेची गळचेपी होत आहे. या ठिकाणी आम्ही मतदार यादीमध्ये Gujarati भाषेमध्ये, तमिळ भाषेमध्ये, ओडिसा भाषेमध्ये नावं लिहिलेली आहेत. अरे हे महाराष्ट्र आहे, मराठी इकडची मातृभाषा आहे. तुम्ही म्हणजे असं वाटतंय हे जे सत्ताधारी असो या निवडणुका, हे मराठी भाषेला संपवायचा प्रयत्न चाललेला आहे या ठिकाणी. महाराष्ट्र निर्माण सेना ते खपवून घेणार नाही. त्यांना मी आता वॉर्निंग दिलेली आहे की बाकीच्या गोष्टी तर आहेत त्या ठिकाणी काय जो तफावत आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणात आहे, जो का काय गोळ आहे, स्कॅम आहे मोठा मोठा. कारण इतर राज्यांचे जे नाव आहेत ते इकडचा जो कोड नंबर इपिकला तो वेगळ्या ठिकाणचा आहे. इकडचा कोड नंबर 2008 पुढे DWJ होता आणि 2008 नंतर AVE होता. आता ह्या लोकांचे जे भेटलेले आहेत ते जे वेगळ्या भाषेमध्ये नाव लिहिलेले आहेत ते इपिक नंबर होती, जो कोड नंबर आहे तो भलताच आहे, त्यामुळे तो मोठा स्कॅम असेल. परंतु मराठी भाषेचा जो अपमान झालेला आहे इतर भाषेचं नाव मध्ये लिहून आम्ही सहन करणार, त्याला बोललो ताबडतोब चेंज करा, नाहीतर मग या कार्यालयात कसं राहतं ते आम्हीही बघू.
निवडणूक अधिकाऱ्यांची आपण भेट घेतलेली आहे, त्यांना अल्टिमेटम देखील काय त्यांनी आश्वासन दिलं आहे?
त्यांनी सांगितलंय ताबडतोब मतदार यादीमध्ये आता जी बनणार त्याच्यामध्ये ह्या ज्या इतर भाषा ज्या आलेल्या आहेत राज्याच्या त्या ताबडतोब त्याच्यामध्ये चेंज करणार, बदल करणार आणि पूर्ण यादी मराठीमध्ये असेल.
अरे नहीं आ रहा ना यादीची कॉपी तुम्ही त्यांच्यावरती फेकली आहे.
नक्कीच मराठी भाषेचा झालेला अपमान गळचेपी आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. ती यादी आता त्यांच्या इथे फेकलेली आहे, ती यादी त्यांच्या कुठे टाकली असती जाऊ द्या. हे पहिल्यांदा त्यांना एक त्यांनी सांगितलं की मी नवीनच आलोय, त्यामुळे यादी त्यांच्या इकडे जे काय करायचं दिलेली आहे, त्यांनी आश्वासन दिलं सुधारणार आहे. जर नाही सुधारली तर जो घोळ केलेला आहे मराठी भाषेचा अपमान, तो यादी जशी गोल करून कशी कुठे टाकायची हे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांना सांगायची गरज नाही.
इपिक नंबर चारकोपसाठी एक स्पेसिफिक इपिक नंबर असतो, मात्र आपण दावा केल्याप्रमाणे परराज्यातील देखील काही मतदार घुसवण्याचा प्रकार घडलेला आहे.
हो, नक्की घडलेला आहे, दाखवलं आहे. इतर भाषेमध्ये जिथे ओडिसा भाषा, Gujarati भाषा, तमिळ भाषा, त्या ठिकाणी अक्षरशः जो इपिक नंबर आहे, जो चारकोप विधानसभाचा कोड नंबर दिलेला DWJ पण नाही आहे पूर्वीचा 2000 आणि आताचा 2008 AVE हा पण नाही, भलताच आहे. TWZ काय काय लिहिलेलं आहे, कुठले कुठले लिहिले, अरे कुठले नंबर आहेत? तुम्हाला GR आहे, तुम्हाला त्या हिशोबाने नावं AVE करून तो कोड नंबर क्रमांक तो टाकायचा होता. म्हणजे काय चाललेलं आहे अक्षरशः मी सांगितलेलं आहे. हे जे निवडणूक अधिकारी मतदार नाव नोंदवत असताना गांजा गांजा वाटून केलेलं आहे का असं वाटतंय मला आता. म्हणजे वाटून बोलायचं कारण आहे की ते बसणारे लिहिणारे त्यांनी त्याचा स्वाद घेतला असावा.
राष्ट्रवादीचा रुपाली ठोंबरे पाटील यांना धक्का. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांच्यातील वादाचा परिणाम रुपाली पाटील यांच्या पदावर झाल्याचं पाहायला मिळतंय. डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणावरून रुपाली ठोंबरेंनी चाकणकरांवर टीका केली होती. यानंतर पक्षाने त्यांना नोटीस बजावून स्पष्टीकरण मागितलं होतं, पण ठोंबरे यांनी खुलासा देण्याच्या अगोदरच त्यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. आज राष्ट्रवादीच्या नव्या प्रवक्त्यांची यादी जाहीर करण्यात आली. नव्या यादीनुसार प्रवक्तेपदाच्या यादीमधून रुपाली पाटलांचा पत्ता कट झाल्याचं उघड झालंय.
Gondia Bhandara नगर परिषद नगरपंचायतमध्ये भाजप स्वबळावर लढणार. Gondia जिल्ह्यातील 2 नगर परिषद व 2 नगरपंचायत निवडणुका येत्या 2 डिसेंबरला होणार आहेत. त्याचप्रमाणे Bhandara जिल्ह्यातील 4 नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये भाजप स्वबळावर लढणार असल्याचं भाजप आमदार परिणय फुके यांनी सांगितले. तर Gondia Bhandara जिल्ह्यात नगर परिषद व नगरपंचायतमध्ये भाजपचा झेंडा फडकणार आहे. Solapur आत दुचाकी चोरीचा पर्दाफाश, 35 दुचाकींसह अटक. Solapur शहरात दुचाकी चोरीच्या मालिकेचा पर्दाफाश झालाय. जेल रोड पोलिसांच्या डीबी पथकाने लाखो रुपयांच्या गाड्या चोरी करून हजारो रुपयात विकणाऱ्या सराईत चोराला अटक केली आहे. शंकर भरत देवकुळे असे आरोपीचं नाव असून त्याच्याकडून तब्बल 35 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत 10,98,000 रुपये इतकी आहे. आरोपी फायनान्स मधील गाड्या स्वस्त मिळत असल्याचं सांगून ग्राहकांची फसवणूक करत होता. गोपीनाथ मुंडेंच्या वैद्यनाथ कारखान्याचं नाव गायब. गेल्या काही दिवसांपासून दिवंगत Gopinath Munde यांनी उभारलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विकल्याची चर्चा सुरू होती. अशात आता या कारखान्याबाबत सहकार क्षेत्रात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. या कारखान्याच्या गळीत हंगामाच्या पत्रिकेत तसेच ज्या व्यासपीठावरती हा कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरवरून चक्क वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे नाव वगळण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. या जागी ओंकार साखर कारखाना असं कारखान्याचा उल्लेख पत्रिकेत आणि लावण्यात आलेल्या बॅनरवरती पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे आज या कार्यक्रमाला मंत्री Pankaja Munde देखील उपस्थित राहणार आहेत. कारखाना विक्री संदर्भात Pankaja Munde काय बोलतील याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. स्वामी समर्थ मठावरील कारवाई विरोधात ठाण्यात मनसेचं आंदोलन. ठाण्यातील घोडबंदर रोड आनंदनगर परिसरातील स्वामी समर्थ मठावर न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका कारवाई करणार असल्याची माहिती मिळताच स्वामी भक्तांनी महापालिका मुख्यालयात धाव घेत आंदोलन छेडले. या आंदोलनाचं नेतृत्व मनसे जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान करत आहेत.